तर आज मी माझ्या चिऊसाठी उकडीचे मोदक बनवत आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य. हे दोन वाटी आहे, ह्याच वाटीचे माप आहे. दोन वाटी तांदळाचं पीठ आहे. तर आधी तांदळाचं पीठ टाकायच्या आधी मी ह्या पातेल्यामध्ये दोन वाटी पाणी घालून घेते. आणि आता आपण गॅस ऑन करूया. पाण्याला उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला हे पीठ पाण्यात घालायचं आहे. तर हे मी खोबरं खिसून घेतलं आहे आणि हे ही मोठी वाटी आहे आणि ही छोटी वाटी गूळ आणि हे वेलची आणि जायफळाची पूड आहे आणि ह्यामध्ये मी थोडेसे मनुके टाकलेले आहेत कापून. तर आता आपण पाणी ठेवलेलं आहे तापवायला, तर त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. थोडंसं मीठ घालते आणि आता आपल्याला त्यामध्ये एक चम्मचभर तूप घालायचे आहे. पाहू शकता तुम्ही आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर मी काय करते, आधी गॅस बंद करते आणि आता आपण हे पीठ ह्यामध्ये घालत आहोत. आणि हे पण त्याच वाटीने मापलेलं आहे पीठ, तर ते मी ह्यात घालते. आणि आता आपल्याला हे पीठ चांग चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला पाच मिनिटं असं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण आता हे आपण एका साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊयात. आता सारण तयार करण्यासाठी मी ठेवते गॅसवरती कढई आणि गॅस करते ऑन. तर आता बघा आपली कढई पण तापलेली आहे. तर ह्यामध्ये पण मी थोडंसं तूप घालून घेते. एक चम्मचभर आपल्याला फक्त ह्यात तूप घालायचे. आणि आता त्यामध्ये मी घालते किसलेला नारळ.
थोड्या याला जेव्हा मोदक बनवले तेव्हा एकदम परफेक्ट झालेले, माझं सारण एकदम परफेक्ट झालेलं. तर पाहू शकताय तुम्ही. तर आता ह्यामध्ये मी घालते हे छोटी वाटी आपण कापून ठेवलेला गूळ. तर गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, नाहीतर आपला खोबरं किंवा गूळ जळून जाईल. गूळ वितळेपर्यंत आपल्याला थोडं त्याला हलवत राहायचंय. तर आपल्याला गूळ वितळेपर्यंत हे हलवत राहायचंय आपल्याला हे मिश्रण. तर पाहू शकता आता आपला गूळ वितळलेला आहे पूर्णपणे. तर ह्यामध्ये मी आता घालते जायफळ आणि वेलची पूड आणि त्यामध्ये थोडेसे मी घातलेले मनुके. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता हे मिश्रण थंड होण्यासाठी आपण एका एका डिशमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही आपलं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊया. तर ह्यामध्ये थोडंसं आपण पाणी शिंपडूया आणि थोडंसं तूप, आणि हे छान मऊ असं मळून घ्यायचं आहे.
खूप हाताला चटके लागतात आहे. अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचे. गरम गरम जर आपण पीठ मळून घेतलं तर आपले मोदक चांगले येतात. थंड झाल्यानंतर ते मोदक आपले फाटले जातात, त्यामुळे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ मी काढून घेते. जर आपल्या हाताला चिकटत नसेल तर आपलं पीठ छानपैकी झालेलं आहे बघा. तर थोडंसं ह्यात तूप लावते मी. तर ही चाळण आहे, ह्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप काही लावू शकता. आणि थोडंसं हाताला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून स्टॉप चालू कर. हां, तर मी आता हे जे छोटे छोटे गोळे करून मोदक करणार आहे. तर मी आपले साधेच मोदक बनवते, मला पाकळ्या जमत नाहीत काढायला. तर हे पहा, स्टॉप. तर ह्यामध्ये मी असं सारण भरते. हा पहा, झाला की नाही छानपैकी मोदक तयार. तर असेच आपल्याला सर्व एक एक करून मोदक बनवून घ्यायचे आहेत. मोदक हे तयार झालेले आहेत बनवून. तर आता एका पातेल्यामध्ये इथे दाखवू, एका पातेल्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते आणि आता ह्यावरती आपल्याला हे मोदक उकडायला ठेवायचे आहेत. तर किती दहा मिनिटं आपल्याला फक्त हे मोदक हाय फ्लेमवरती उकडून घ्यायचे आहेत आणि यावरती असं झाकण ठेवायचे. दहा मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
थांब. दहा मिनटं आपल्याला हे मोदक उकडायचे आहेत. दहा मिनिटानंतर आपल्याला बघायचं आहे की मोदक आपल्या हाताला चिकटतात की नाही ते. आपण बघूया, आपले दहा मिनिटं झालेले आहे. हे बघा, आता आपण हात लावून बघायचं आहे. जर हे हाताला चिकटत नसतील तर आपले मोदक परफेक्ट झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे. तर फ्रे तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर भेटूया अशा नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत नमस्कार.